महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकांची प्रक्रिया सुरू आहे आणि यासाठी आपण येत्या वीस नोव्हेंबरला मतदान करणार आहोत. पुणे विभागातील सर्व पात्र मतदार ज्यांची नावं मतदार यादीमध्ये समाविष्ट झालेली आहेत, अशा सर्व मतदार बंधू भगिनींना माझं नम्र आवाहन आहे की आपण सर्वांनी निश्चितपणे वीस नोव्हेंबरला घराबाहेर पडून आपला मतदानाचा जो अधिकार आहे, हक्क आहे, तो बजावावा, जेणेकरून आपण सर्वांनी मतदान केल्यामुळं निश्चितपणे आपली लोकशाही बळकट होणार आहे. हे मतदान करताना निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या कोणत्याही एका ओळखपत्राचा वापर निश्चित करावा, जसं की हे मतदार ओळखपत्र आहे. आणि याचबरोबर आणखी एक विनंती आहे की मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेणं अलाउड नाही आहे, तर कृपया मोबाईल घेऊन जाऊ नका आणि आपला हक्क निश्चितपणे बजावावा.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.